Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोटेला स्प्राऊट कसे आणायची आणि मोटेची उसळ कशी बनवायची याचा व्हिडिओ बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे. ही मोटेची उसळ खूप हेल्दी आणि खूप खायला टेस्टी अशी ही उसळ होते. अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांना या मोटेचा फायदा होतो, या स्प्राऊट केलेल्या मोटेचा. तर इथे मी एक वाटी मोठ घेतलेली आहे. आता ही मोठ आपण दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेऊ. जर या मोटेची उसळ नाही केली आणि नुसते स्प्राऊट आणलेले मोठ असेही खाल्ले ना तरी खूप सुद्धा खूप फायदा होतो. तर आता मोठ छान धुवून झाली आहे. या मोठ्यामध्ये आपण छान पाणी टाकून रात्रभर अशीच ठेवून देऊ. कमीत कमी सहा तास ठेवले तरी चालेल. तर मी इथे सहा तास ठेवलेले आहे. बघा, सहा तासानंतर मोठ छान फुललेली आहे. अगदी बोटाने अशी तोडली तर पटकन तुटेल. यावरून समजून जायचं की आपल्याला ही मोठ आता स्प्राऊट करायला ठेवायची आहे, म्हणजे चालू शकेल एवढी मोठ फुललेली आहे. तर आता एक चाळणी ठेवली आहे, चाळणीवर एक कटोरं ठेवू आणि या चाळणीवर आपण ही फुललेली मूठ टाकून देऊ. अगदी रात्रभरामध्ये ही मोठ छान मोठेला छान स्प्राऊट येते. आणि चाळणीवर अशी टाकली ना मोठ तर असा वेगळा असा घाणेरडा वाससुद्धा येत नाही आणि मस्त स्प्राऊट येतात. तर बघू शकता, दुसऱ्या दिवशी मी सकाळी ही मोठ उघडून बघितली. बघा किती छान मोठेला स्प्राऊट आलेले आहे. खूप जास्त स्प्राऊट येऊ द्यायचे नाही, अगदी अर्धा इंचपर्यंतच या मोठेला स्प्राऊट आलेले आहे बघा. आणि एवढेच पाहिजे आहे. खूप जास्त जर स्प्राऊट आले ना तर मोठेमधलं पूर्ण जीवनसत्व निघून जातं आणि आपल्याला काही फायदा होत नाही. तर एवढेच स्प्राऊट येऊ द्यायचे आहे, अर्धा इंचपर्यंतच आपल्याला छान स्प्राऊट येऊ द्यायचे आहे. बघा मस्त स्प्राऊट आलेले आहे आणि अगदी एक एक दाना दाना असा वेगवेगळा झालेला आहे. तर कापडामध्ये बांधायचं नाही, चाळणीमध्ये हे स्प्राऊट यासाठी ठेवायची आहे. आता याची ना आपण छान उसळ तयार करून घेऊ. तर कढईवर मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि जिरं छान तडतडलं की यामध्ये आपण कांदा टाकू. बारीक करून घेतलेला कांदा इथे टाकलेला आहे आणि छान कमी गॅसवर परतून घेऊ. अगदी पटकन ही उसळ तयार होते, खायला खूप छान टेस्टी वाटते आणि मस्त हेल्दी अशी ही उसळ आहे. नक्की तुम्ही सुद्धा अशा प्रकारे स्प्राऊट आलेले मोटेची उसळ करू करून बघा. हळद घालू. मोठ्याऐवजी कोणती मूग मुगाची सुद्धा आपण अशा प्रकारे स्प्राऊट आणून उसळ करू शकतो, ती सुद्धा छानच वाटते.
अगदी कमी मसाल्यांमध्ये मी ही उसळ बनवत आहे. तर आता यामध्ये लाल तिखट घालू, तर चवीनुसार तिखट घाला. मी दोन चम्मच इथे तिखट घालत आहे. एक चम्मच धणेपूड घालू, एक चम्मच गरम मसाला घालू आणि छान हे मिक्स करून घेऊ. कमी गॅसवर एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, हा सुद्धा आपण टाकून देऊ. मोठेमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम आहे, त्याबरोबर इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा मोठ खूप फायदेशीर आहे. खास करून स्प्राऊट आलेली मोठ नक्की तुम्ही करून बघा. आता यामध्ये कढीपत्ता घालू. पचनशक्ती वाढविण्यासाठी सुद्धा स्प्राऊट आलेले मोठ खूप फायदेशीर आहे. भरपूर याचे खूप फायदे आहेत. तर यामध्ये आता अद्रक लसूण पेस्ट घालू आणि कमी गॅसवर छान होऊ देऊ. चवीनुसार मीठ घालू. अगदी दहा मिनिटात ही उसळ बनवून तयार होते. नक्की तुम्ही अशा प्रकारे स्प्राऊट आलेले उसळ करून बघा. नुसती स्प्राऊट आलेले मूंग किंवा मोठ खाल्ली ते सुद्धा खूप फायदेशीरच ठरते. तर आता किंचित पाणी घालू आणि ही स्प्राऊट आलेली मोठ आहे ना यामध्ये टाकून देऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती मस्त अगदी दहा मिनिटात ही उसळ तयार होते. कलरसुद्धा किती मस्त आलेला आहे बघा. आता पाच मिनिट मी इथे झाकून घेत आहे. पाच मिनिटांनी आपण झाकण काढू. तर इथे पाच मिनिट झालेले आहे. बघा मस्त ही छान कलरफुल अशी ही आपली उसळ दिसत आहे. आता यामध्ये आपण एक ग्लास पाणी घालू. पाणी तुम्ही किती वाटते त्यानुसार घालू शकता. खूप जास्त शिजव शिजवलेली पण उसळ चांगली वाटत नाही, थोडी कडक असं दाणे पाहिजे तरच छान वाटते ही उसळ. तर इथे मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता कमी गॅसवर आपण परत होऊ देऊ. पूर्ण पाणी आटल्यावर आपण हे काढू. तर बघा इथे थोडं पाणी आटायचं आहे. परत आपण एक मिनिटपर्यंत कमी गॅसवरच होऊ देऊ. तर इथे आपली उसळ तयार झालेली आहे. आता यावर आपण छान सांबार घालू. मस्त कलरफुल अशी ही उसळ तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये आपण हे सर्व करू. इथे आपली उसळ खायला तयार झालेली आहे. नक्की तुम्ही अशी उसळ करून बघा.
आता छान बारीक चिरलेला कांदा घालू, वरून मस्त शेव घालू आणि या गरम गरम मोटेच्या उसळचा आनंद घेऊ. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.